नमस्कार, मी हितेश उपासनी. नंदुरबार शहरातील गणपती मिरवणुकीतील मुख्य रस्त्यांवर खड्ड्याचं साम्राज्य निर्माण झालंय. मात्र गणेश उत्सव 4 दिवसांवर येऊन ठेपलाय. या पार्श्वभूमीवर नगरपालिका प्रशासनानं उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलंय. तसंच लोंबकळणाऱ्या वीज तारांचा प्रश्नही गंभीर आहे. हे सारेच प्रलंबित कामं गणेश उत्सवा अगोदर पूर्ण होतील याकडं शहरवासियांचं लक्ष लागलंय.
गणेश उत्सव अवघ्या 4 दिवसांवर येऊन ठेपला. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून विविध उपाययोजना केल्या जातात, मात्र त्या लवकरच पूर्ण होतील का असा सवाल नागरिकांमध्ये होऊ लागलाय. नंदुरबार शहरातील प्रथम मानाचे दादा व बाबा गणपती परिसरात रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. याच रस्त्यावरून हरिहर भेट देखील होत असते. मात्र रस्त्याच्या दुरावस्थेमुळे गणेश भक्तांमध्ये तीव्र नाराजगी व्यक्त होत आहे. तसेच माळीवाड्याचा राजा गणपती बाप्पाचे देखील चिराग गल्लीतून आगमन व विसर्जन मिरवणूक निघते. या दरम्यान विविध ठिकाणी लोंबकळणाऱ्या तारांमुळे अनेक समस्या उद्भवतात, त्या देखील प्रशासनाकडून सोडवण्यात याव्यात अशी मागणी गणेश भक्तांसह नागरिकांमध्ये होऊ लागली आहे.
आपलं नाव काय आपलं?
माझे नाव आशिष जळगावकर. मी पण इकडं बाबा गणपती मंडळाचा सदस्य आहे आणि सोनार गल्लीत राहणारा एक रहिवासी आहे. या आपल्या गल्लीमध्ये रस्त्यांची खूपच दुरावस्था झालेली आहे. तुम्ही बघणार जर गाडी चालत असते तर असं वाटतं का एकदम आपण एस्सेल वर्ल्डला आलेलो आहे का काय असं वाटतं. तर त्यामुळे बाकी महिलांना, लहान पोरांना शाळेत जायला यायला पण खूप त्रास होतो. तर हा रस्ता असा चांगला व्यवस्थित बनवा का बुवा, डांबरीकरण करा, काही करा, 2-3 दिवसामध्ये बनून जातो, पण थोडं खोदून करा, आमचं ते एक म्हणणं आहे.
नगरपालिकेला काही निवेदन वगैरे दिलंय का तुम्ही?
नाही, आम्ही काही निवेदन अजून दिलेलं नाही. तेच नेहमी.
आजच्याच बैठकीमध्ये मान्य श्री सीओ साहेबही उपस्थित होते. आजचं अटल बिहारी वाजपेयी सभागृहात झालेल्या तिथेही आम्ही सीओ साहेबांना आम्ही सूचना विनंती केली आहे. तसंच त्यांनी आम्हाला सांगितलं की येत्या 2-4 दिवसात रस्त्यांचं काम होणार आहे. परंतु आमची एकच विनंती राहील सीओ साहेबांना की फक्त वरच्यावरती डागडुजी न करता संपूर्ण रस्ता एक खोदून आणि त्यावर एक उच्च प्रतीचं डांबरीकरण करायला हवे, हीच एक नम्र अपेक्षा.
दादा, आपलं नाव सांगा ना आधी.
जय गणेश. माझं नाव हर्षल सोनार, मी अध्यक्ष श्री बाबा गणपती मंडळ तसेच रहिवासी सोनार गल्ली येथील आम्ही सर्व रहिवासी आहोत. मागच्या 6 ते 7 महिन्यापासून सोनार गल्ली बाबा गणपती ते जळका बाजार या रस्त्याची अतिशय अशी दयनीय अशी अवस्था झालेली आहे. आपण बघितलंच असेल, वारंवार फक्त नगरपालिकातर्फे येथे मुरुम टाकण्याचं काम करण्यात येतं आणि त्या मुरुममुळे संपूर्ण रस्त्यावर अवाढव्य असे खड्ड्यांचं स्वरूप रस्त्याला मिळालेलं आहे. त्यामुळे आमच्या ज्या श्रींची जी विसर्जन मिरवणूक निघते 10व्या दिवशी, त्या दिवशी आम्ही ती रथावर आमची मिरवणूक असते, त्यावेळेला मूर्तीची विटंबना होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मी नगरपालिका प्रशासनाला विनंती करेल की त्यांनी लवकरात लवकर त्वरित बाबा गणपती मंडळ ते जळका बाजार तसेच इतरही ठिकाणी हे जो काही रस्त्याची अवस्था झाली, इकडचं मुरुम पूर्णपणे खोदून काढून इथं एक उच्च प्रतीचा डांबरीकरणाचा रस्ता इथं त्यांनी तयार करावा. ही आमचे सर्व सोनार गल्ली तसेच श्रीमंत बाबा गणपती मंडळाच्या सभासदांकडनं नगरपालिकेस नम्रपणे विनंती आहे.
हिरालाल मराठे, नंदुरबार.